मित्रांनो, मानवाचे मन केवळ भूतकाळाच्या साखळदंडांनी बांधून ठेवता येत नाही, त्याला भविष्याच्या गरुड पंखांचे वरदानही लाभले आहे. एखादं स्वप्न बघणं, ते फुलवणं, ते सत्यसृष्टीत उतरावं म्हणून धडपडणं, त्या धडपडीतला आनंद लुटणं आणि दुर्दैवाने ते स्वप्न भंग पावले तरी त्याच्या तुकड्यावरून रक्ताळलेल्या पावलांनी दुसऱ्या स्वप्नामागं धावणं हा मानवी धर्म आहे. मनुष्याच्या जीवनाला जो अर्थ येतो तो यामुळेच. लेखक अशोक कोतवालही आपल्या पाठात सांगतात, ज्याला स्वप्न बघता येत नाही तो माणूसच नाही. आणि म्हणूनच मित्रांनो, मीही एक भव्य दिव्य स्वप्न पाहिलंय आणि ते आपल्या समोर मांडण्यासाठी मी येथे उभी आहे. नमस्कार, मी श्रावणी हेमंत कदम आपणा सर्वांना अभिवादन करते आणि विषय मांडते आहे मला पडलेले सुंदर स्वप्न. मित्रांनो, या पृथ्वीवर जन्माला आलेला प्रत्येक माणूस हा जगण्यासाठी नव्हे तर जिंकण्यासाठी जन्माला आलेला असतो. पण त्यासाठी आधी आपल्याला जायचंय कुठे, आपले ध्येय काय आहे हे उमगलंच पाहिजे. आणि हे ज्याला उमगलेलं नसतं त्या माणसाच्या अवस्थेचं वर्णन करताना संत कबीर म्हणतात, नाम न जाने गाव का बिन जाने किते जाऊ, चलता चलता जुग भया पाव कोस पर गाव. अर्थात जर कोणत्या गावाला जायचे आहे हेच माहीत नसेल तर हाकेच्या अंतरावरील गाव देखील आपल्याला सापडत नाही. आणि म्हणूनच मित्रांनो, जीवनाच्या वाटेवर महत्वाची असते ती ध्येय निश्चिती. तरच ध्येयपूर्तीसाठी आपली वाटचाल होते आणि याच वाटेवरचे पहिले पाऊल म्हणजे स्वप्न. Dare to dream and care to achieve. स्वप्न पाहण्याचे साहस करा आणि ते साकारण्यासाठी परिश्रम करा. मित्रांनो, मी लहानपणापासूनच पहाटेच्या साखर झोपेत अनेक स्वप्न पाहत आलेली आहे. त्या सर्व स्वप्नातील सर्वात सुंदर स्वप्न म्हणजे मी अवकाशात भरारी घेतली आहे आणि अवकाश निरीक्षण करते आहे. हो हो, मी अंतराळवीर झाली आहे. ती रात्र मला चांगलीच आठवते. बालभारतीच्या जुन्या पुस्तकातील मला व्हायचे अंतराळवीर, संचाराला मी अधीर, सुसज्ज एक अंतराळ यान त्यामधून करील वर उड्डाण, तारे वारे वीज जग, अद्भुत रम्य पाहीन जग, ही कविता वाचता वाचता झोपी गेले आणि स्वप्नात हरवले. मित्रांनो, मी आता मोठे झाले होते. कल्पना चावला, सुनीता विल्यम्स, राकेश शर्मा यांचे माहितीपर पुस्तकं माझे लक्ष वेधत होते. कितीही वाचले तरी माझी वाचनाची भूक भागतच नव्हती. यातूनच मला प्रेरणा आणि प्रोत्साहनही मिळत होते. माझ्या चारित्र्याचा विकास आणि संवर्धनही होत होते. मला अंतराळवीर होण्यासाठी मी आवश्यक असणारी कौशल्ये प्राप्त करत होते. माझे आरोग्य चांगले राहण्यासाठी, योग्य उंची गाठण्यासाठी मी आहारासोबतच व्यायामालाही महत्त्व देत होते. गणित, भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र या विषयांचे मोठे कौशल्य मी प्राप्त करत होते. 12वीमध्ये उत्तीर्ण झाल्यानंतर मी एरोस्पेस अभियांत्रिकी अभ्यासक्रमातून पदवीही प्राप्त केली होती. तसेच IIT तर्फे घेण्यात येणारी संयुक्त प्रवेश परीक्षा देखील मी उत्तीर्ण झाले होते. आता वेळ आली होती ती खडतर प्रशिक्षणाची. या प्रशिक्षणामध्ये आम्हाला विमान उडवण्याचे प्रशिक्षण देण्यासाठी उत्कृष्ट अशा प्रशिक्षण प्रशिक्षकांची नेमणूक झाली. आता मी थोडी गंभीर झाले. मला थोडं टेन्शन आले आणि माझ्या चेहऱ्यावरील ही भीती माझ्या आईपासून लपली गेली नाही. तेव्हा तिनेच मला सावरले आणि तेव्हा तीच मला म्हणाली, स्वप्नात प्राण विश्वात उरी, त्यांचीच स्वप्ने होती खरी, पंख नव्हे हे तर मनाची उभारी, आकाशी जी घेई भरारी. या तिच्या शब्दांनी मला बळ दिले आणि मी प्रशिक्षणास तयार झाले. प्रशिक्षण पूर्ण झाले. आता आमची टीम अनेक गोष्टींसाठी सक्षम झाली होती. पृथ्वीपासून लांब अंतराळात जायचे म्हणजे ऑक्सिजनवर राहावे लागणार, ब्रह्मांडामधील रेडिएशन सहन करावे लागणार, त्याचा थेट परिणाम शरीरावर होऊन शरीर कमकुवत वाटणार, पाय डोळे कमकुवत होणार, त्या पुन्हा पृथ्वीवर येऊन सर्व नॉर्मल होण्यासाठी देखील खूप वेळ लागणार आहे. या सर्व गोष्टींची आम्हाला कल्पना होतीच, पण भीती मात्र अजिबात वाटत नव्हती, कारण no risk no gain, no pleasure without pain. आणि तो दिवस उजाडला. मी माझ्या सहकाऱ्यांसोबत अवकाशात भरारी घेतली आणि आमच्या कोडवर्डमधून मी माझ्या पृथ्वीवरील सहकाऱ्यांशी संवादही साधला. तेव्हा मला राकेश शर्माचे शब्द आठवले, सारे जहां से अच्छा हिंदोस्तां हमारा. आणि तेवढ्यात माझ्या चेहऱ्यावर पाण्याचे तुषार उडाले आणि मी माझ्या मनाशीच प्रश्न विचारला, अरे यानात कुठून आला पाऊस? आणि खाडकन जागी झाले. समोर आई दिसली आणि मला माझ्या प्रश्नाचे उत्तर मिळाले. डोंगरातून डोकावणारा सूर्य जणू माझ्याकडेच पाहत होता आणि जणू मलाच सांगत होता, उत्तिष्ठ प्राप्य वशन्नी बोधत, उठ, जागी हो आणि तुला जे मिळवायचंय ते मिळवल्याशिवाय राहू नकोस. शेवटी जाता जाता एवढेच म्हणेन, माणसानं स्वप्न पाहावं ते आकाशातल्या चंद्राचं, भलेही चंद्र हाताला लागत असेल पण चिखल मुळीच लागत नाही. हौसला तो रखो चांद को छूने का, सितारे आपके राहों को जगमगा देंगे. धन्यवाद.